नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आषाढी एकादशीच्या उपवासासाठी झटपट तयार होणारे असे उपवासाचे दोन पदार्थ बघणार आहोत. अगदी पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही, शिवाय जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. आणि इथं बघा जेमतेम तयारी करून घेतलेली आहे आणि ही जेमतेम तयारी जर तुम्हाला कळाली असेल ना, पटकन मला कमेंटमध्ये कळवा की हा पदार्थ मी काय बनवते ती. तर इथं बघा साहित्य घेतलेले, तर सुरुवातीला आहे ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये ना मी वरई घालून घेतलेली आहे, बारीक वरई घातलेली आहे. आणि ही वरई आहे ना दोन बॅचमध्ये मी अगदी बारीकसर अशी वाटून घेणार आहे. तर अगदी याचं पीठ करून घ्यायचंय आणि हे पीठ आहे ना परत आपल्याला चाळून सुद्धा घ्यायचंय. तर बघा पहिली बॅच आहे ना वाटून घेतलेली आहे आणि अगदी बारीकसर वाटलेली आहे. यामध्ये आहे ना जर थोडासा कोंडा वगैरे आला असेल ना तो सुद्धा परत आपल्याला काढायचा आहे आणि त्याचा पुढं काय वापर करायचा आहे तो सुद्धा मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता यामध्ये ना बघा दोन ते तीन चमचे मी शाबूचं तांदूळ वाटून घेणार आहे आणि याचं सुद्धा आहे ना आपल्याला अगदी बारीकसर असं पीठ करून घ्यायचं आहे. तर बघा दुसरी बॅच सुद्धा आहे ना छान अशी वाटून घेतली आणि हे दोन्ही पीठ आहेत ना एकत्र करून घ्यायचे आहेत, कारण पहिल्या बॅचमध्ये आपण शाबूचं तांदूळ वाटलं नव्हतं. आता ही दोन्ही पीठ आहेत ना आपल्याला अगदी सुजीच्या चाळणीने बारीकसर असं चाळून घ्यायचंय. तर ही ना माझी सेपरेट सुजीची चाळण आहे आणि याला थोडंसं आहे ना या अगोदर सुद्धा मी रेसिपी शूट केली होती म्हणून थोडंसं पीठ सुद्धा लागलेलं आहे. आता इथं बघा अगदी बारीकसर असं हे चाळून घेतलेलं आहे आणि वरती जो कोंडा निघतो ना तो आपल्याला साईडला ठेवायचा आहे. हा कोंडा आपल्याला अजिबात फेकून द्यायचा नाहीये, याचा परत आपल्याला वापर सुद्धा करायचा आहे. तर बघा हे पीठ आहे ना चांगलं दोन वाट्या भरलेले, तर जे आपलं चहा प्यायचा जो पेला असतो ना त्या वाटीने मोजून हे दोन वाट्या पीठ भरलेले. तर त्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचे आणि इथं ना मी उकडलेला बटाटा हातानेच असा कुस्कुरून घालून घेणार आहे. तुम्हाला जर कुस्कुरून घालायचा नसेल ना तर आहे ना किसनीने स्मॅश सुद्धा करून घालू शकता आणि तसंही आपल्याला याचं गोळाच मळून घ्यायचा आहे म्हणून आहे ना मी हातानेच कुस्कुरून घालून घेतलंय. आणि हे पीठ मळण्यासाठी ना शक्यतो कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. कोमट पाणी वापरल्यामुळं काय होतं, पिठाला छान अशी बाइंडिंग येते, थोडीशी चिकट सुद्धा हे पीठ होतं. तर हे पीठ बघा अगदी सैल आणि अगदी घट्टसर मळून घेतलेलं नाहीये, मस्त हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ साईडला ठेवते आणि ना आपल्याला सारण करून घ्यायचंय. तर सारणासाठी ना इथं सुकं खोबरं घातलेलं आहे मी. जर तुमच्याकडं सुकं खोबरं नसेल ना तर ओलं खोबरं घातलं ना किसलेलं तरीसुद्धा चालतं. तर हे भाजलेलं सुकं खोबरं होतं म्हणून आहे ना मिक्सरमध्ये घालून याची बारीकसर अशी पूड करून घेणार आहे, अगदी बारीकसर करून घेणार आहे. आता इथे एक बाऊल घेतला, या बाऊलमध्ये वाटलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचंय आणि इथं मी सुरुवातीला बघा बारीक कट केलेला काजू, बारीक कट केलेले मनुके, तर हे दोन्हीचं प्रमाण आहे ना अगदी एक एक वाटी मी घेतलेलं आहे आणि हे सारण थोडंसं जास्त करणार आहे, कारण हा पदार्थ आहे ना अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतो. आयत्या वेळेस आहे ना खायला सुद्धा अगदी बरा पडतो. इथं तेवढाच आहे ना मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि यामध्ये ना आपल्याला दोन ते तीन चमचे साखर घालून घ्यायची. तर गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड घातलेली आहे. चवीनुसार आहे ना सेंधव मीठ घालायचंय. तर मी थोडंसं सेंधव मीठ आणि थोडंसं बघा आपलं जे नॉर्मल व्हाईट मीठ असतं ते घालून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे सगळं सारण आहे ना आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळे ना यामध्ये जे आपण साहित्य घातलेले आहेत ना ते छान ते छान असे मिक्स होऊन जातील. आता हे मिक्स करून घेते मी. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता इथं दोन पदार्थ बनवतेय, त्यातला तुम्हाला कुठला पदार्थ सगळ्यात जास्त आवडला किंवा तुम्ही यातला कुठला पदार्थ करून बघितलाय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मला तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला खूप बऱ्या वाटतात. आता इथं बघा सारण छान असं मिक्स करून घेतलं आणि आहे ना आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्यातला आहे ना लिंबापेक्षा थोडासा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर आहे ना याची अशी पारी करून घ्यायची आहे. यावर मध्ये ना तयार केलेलं सारण छान असं स्टफ करून घ्यायचंय. चांगलं दाबून दाबून हे सारण भरायचंय, अगदी जास्त भरू नका, नाहीतर मग काय होईल ना आपण ही कचोरी तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा फुटू शकते. त्यासाठी आहे ना सारण अगदी बेतानं भरा. आता इथं बघा ही कच आता ही कचोरी बघा छान अशी पॅक करून घेतलेली आहे आणि सुरुवातीला जे आपण पीठ चाळून घेतलं होतं मिक्स पीठ, त्यातलं थोडंसं मी पीठ एका साईडला काढून ठेवलं होतं आणि ती कचोरी आहे ना आपल्याला या पिठामध्ये थोडीशी घोळवून मग जी आपली कणी राहिली होती त्या कणीमध्ये सुद्धा आहे ना अशी घोळवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना ही वरतून छान अशी कुरकुरीत क्रिस्पी कचोरी तयार होती. तर बघा पहिली कचोरी माझी करून तयार झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आहे ना मी सगळ्या कचोऱ्या आहेत ना करून घेणार आहे. तर एवढ्या पिठामध्ये आहे ना चांगल्या वीस ते पंचवीस कचोऱ्या आरामात तयार होतात आणि या आहेत ना पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. तर बघा पावसामुळे की नाही आमच्या गावाकडं तरी आहे ना माशा खूप झालेल्या आहेत. तुमच्या शहरामध्ये तुमच्या गावामध्ये माशा खूप झाल्यात का आणि त्याच्यावर काही औषध असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माशांसाठी खूप औषध मी केलेले आहे पण माशा काही घरातून जातच नाहीयेत. तर एका साईडला आहे ना मी तेल गरम करायला ठेवले आणि तेलामध्ये ना थोडंसं आपल्याला जे पीठ होतं ते घालून घ्यायचंय. हे तेल आहे ना आपल्याला अगदी कडकडीत गरम नको, जास्त कडकडीत जर तेल गरम असेल ना तर तेलामध्ये कचोरी टाकल्यानंतर आहे ना फुटू शकते. त्यासाठी आहे ना तेल पहिल्यांदा तापवून घ्यायचं आणि मग आहे ना ही कचोरी अगदी मीडियम टू हाय फ्लेमवर चांगली तळून घ्यायची आहे. आणि इथं बघू शकताय कचोरी मस्त तळलेली आहे आणि तेलामध्ये ना सारण निघालं नाहीये, तेल सुद्धा खराब झालेलं नाहीये. इथं पहिली बॅच कचोरीची माझी तळून तयार झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आहे ना सगळ्या कचोऱ्या मी करून घेते. करायला अगदी सोपी आणि झटपट ही रेसिपी आहे. तर इथं बघा सगळ्या कचोऱ्या करून तयार झालेल्या आहेत आणि या कचोऱ्यात ना अगदी वीस ते पंचवीस कचोऱ्या आहेत. तर एक कचोरी आहे ना मी तुम्हाला तोडून दाखवते, फोडून दाखवते. तर बघू शकताय मस्त आहे ना वरतून कुरकुरीत आहे ही कचोरी आणि आतून आहे ना सारण सुद्धा मस्त भरलेलं आहे. अगदी चटपटीत ही कचोरी लागते. या एकादशीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर बघा पहिली आपली रेसिपी करून तयार झालेली आहे. आता आहे ना आपल्याला दुसरी रेसिपी करायची आहे, ती सुद्धा अगदी झटपट तयार होणार. तर बघा दुसरी रेसिपी करण्यासाठी ना इथं मी एक वाटी वरई घेतलेली आहे आणि ती मिक्सरमध्ये घालून घेतलेली आहे. तर तेवढीच वाटी ना मी शाबूचं तांदूळ भिजत घातलं होतं आणि हे शाबूचं तांदूळ आहे ना अगदी तीन ते चार तासासाठी भिजत घातलं होतं. अगदी जास्त वेळ सुद्धा भिजत घालायचं नाहीये. शाबूचं तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं की तेवढंच आपल्याला दही घालून घ्यायचंय. पाच सहा हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि एक चमचा आपल्याला घालायचंय जिरं. आता जेवढं शाबूचं तांदूळ, दही आणि तेवढंच आपल्याला पाणी सुद्धा घ्यायचंय. तर तिन्हीचं प्रमाण आहे ना अगदी सेम ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ना हा पदार्थ मस्त होतो. आणि इथं बघा थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. तर मला आहे ना भांडं थोडंसं छोटं वाटलं म्हणून आहे ना मी मोठ्या भांड्यामध्ये काढून आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगलं फिरवून घेतलं. अगदी थोडंसं घातलंय, जास्त पातळसर होऊ शकतं हे मिश्रण, त्यासाठी आहे ना थोडंच पाणी घाला आणि याची आहे ना कन्सिस्टन्सी एकदा मी दाखवून घेते. तर आपलं जे चमचा असतो किंवा उलथनं असतं ते पालथं करून आहे ना चेक करायचं. तर आपल्याला एवढंच घट्टसर हवं हे मिश्रण. तर यावर आहे ना झाकण ठेवते आणि एका साईडला आहे ना एक दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एक मस्त चटपटीत आंबट तिखट आणि गोड असलेली चटणी बनवायची. तर त्यासाठी पॅनमध्ये एक वाटी मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. याची साल आपोआप बघा सुटायला सुरुवात झाली की हे शेंगदाणे छान असे भाजले जातात. अगदी डाग पडेपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे नाहीयेत. तर शेंगदाणे भाजण्यासाठी आहे ना इथे एक तुम्हाला बोनस टिप सांगते. कधीही शेंगदाणे भाजत असताना आहे ना अगदी फास्ट गॅसवर भाजायचे नसतात. लो हीटवर शेंगदाणे जितके तुम्ही छान भाजले जाताना तितकेच बघा त्याची साल छान अशी निघली जाते. आता ही शेंगदाण्याची साल काढून घेतली आणि यामध्ये ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा थोडासा तुकडा, दोन चमचे साखर आणि मूठभर कोथिंबीर घालून आहे ना पाणी घालून छान असं बारीकसर याची चटणी करून घेतली. आता या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी आहे ना गर कडकडीत तेलामध्ये एक चमचा जिरं घातलेले आणि जिऱ्याची फोडणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही चटणी छान अशी करून तयार झालेली आहे. आता यामध्ये ना बघा मी मीठ सुरुवातीपासून घातलं नव्हतं, तर त्यासाठी ना इथं उपवासाचं सेंधवं मीठ घातलेले. सेंधव्या मीठ घातल्यामुळं काय होतं ना ही चटणी मस्त चटपटीत अशी लागते. आता चटणी करून तयार झालेली आहे आपली. तर आता आपल्याला आहे ना आपण पीठ चेक करूया. तर पीठ बघा छान असं मुरलेलं आहे आणि हे पीठ मी अगदी दोन ते तीन तास मुरवत ठेवलं नव्हतं, अगदी लगोलग याचे आपल्याला डोसे बनवायचेत. या पिठाचे फक्त तुम्ही डोसे बनवू शकता किंवा इडलीसुद्धा बनवू शकता, पण याचे आप्पे बनवू शकत नाही तुम्ही, कारण हे पीठ थोडंसं बघा सैलसर आहे. तर यामध्ये ना चवीनुसार मीठ घातलेले आणि एका साईडला बघा पॅन गरम करायला ठेवलाय आणि याला आहे ना थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचंय, कारण आपण यामध्ये शाबूचं तांदूळ घातलेले, तव्याला चिटकू शकतं.
एका साईडला बघा.
तवा सुरुवातीला आहे ना चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मग यावरती आहे ना आपल्याला बॅटर घालून घ्यायचंय. तर बघा बॅटर घालत असताना आहे ना मी गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत असेल. पूर्ण लो करून घ्यायची आणि मग आहे ना लो हीटवर आपल्याला हा dosa चांगला खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जितका पातळसर किंवा जितका जाडसर याचा dosa किंवा आंबोळी हवी असेल ना तसं तुम्ही करू शकता. आता कडेने बघा थोडंसं तेल घालून घेते, कारण याच्या कडा आहेत ना छान अशा मोकळ्या होतील. आणि ना तुम्हाला थोडासा dosa बघा मी दाखवून घेते. मस्त जाळी आलेली आहे. यामध्ये आपण इनो सोडा अजिबात घातलेला नाहीये, तरीसुद्धा आहे ना मस्त जाळी आलेली आहे या डोशाला. आणि dosa वरतून कोरडा झाला की मग आपल्याला याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि हा dosa आहे ना पलटी करून घ्यायचा आहे. तर डोशाला कलर बघू शकताय, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. इतका कुरकुरीत आणि क्रिस्पी हा dosa होतो. आणि आहे ना गरम गरम जर तुम्ही हा dosa खाल्ला ना तर अगदी दोन ते तीन डोसे उपवासालाच तरी आरामात खाऊ शकता, इतका मस्त होतो. आणि हा dosa आहे ना जितका थंड होतो ना तितकाच मौसूद होतो. तर या डोशाचं हे विशेषच आहे. तर इथं बघा पहिला dosa तर आहे ना माझा करून तयार झालेला आहे आणि लगोलग मी दुसरा dosa सुद्धा करून घेते. दोन्ही डोसे आहेत ना करून तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी आहे ना हा dosa आपला तयार झालेला आहे.
मी कसं एकतर मी साठवतोय साठवतोय.
सोबत आहे चटपटीत अशी चटणी, नक्की ट्राय करा. आणि या दोन्ही पदार्थांमधला तुम्हाला सगळ्यात जास्त पदार्थ कुठला आवडला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघू शकताय मस्त dosa गरम असताना सुद्धा सॉफ्ट आहे, याला जाळी खूप छान सुटलेली आहे. आणि विशेष म्हणजे हा dosa फॉर्मेंट करायची अजिबात गरज नाहीये, अगदी लगोलग हा Upvasacha dosa तुम्ही ट्राय करू शकता, नक्की ट्राय करा. चला तर मग भेटू.